आज आपण मटार वर्षभर कसे टिकवायचे, मटारला छान हिरवागार रंग येण्यासाठी काय करायचे, सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या बाजारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये मटार आहेत, त्यामुळे स्वस्तही आहेत. अशा पद्धतीने भरपूर मटार आणून ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. इथे मी 5 किलो मटार आणून सोलून घेतलेले आहेत. मटार सगळे सोलून झालेत. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला एकदम थंड पाणी घ्यायचं, त्यामध्ये बर्फ घातलेलं आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 2-4 टेबलस्पून एवढी साखर घालायची. मटार किती आहेत त्यानुसार साखर घालायची आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये आपल्याला मटार घालायचे. जेवढे बसतील तेवढे मटार घालायचे आणि मोठ्या फ्लेमवरती याला फक्त 3 ते 4 मिनटं आपल्याला ब्लांच करून घ्यायचे. यामध्ये साखर घातल्यामुळे मटारला रंग छान हिरवा राहतो आणि चवही चांगली लागते. आता हे ब्लांच केलेले मटार पटकन आपल्याला फ्रीजमधलं जे अगदी थंड पाणी आहे त्यामध्ये घालायचे. त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे काही सेकंदामध्ये स्टॉप व्हायला हवी, म्हणजे आपले जे मटार आहेत ते छान राहतात, रंग हिरवा राहतो. आणि हे अशा पद्धतीने जर मटार आपण ब्लांच करून घेतले तर ते वर्षभर टिकतात. आता एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. तर मटारचा रंग पाहू शकता, मस्त हिरवागार दिसतोय. आता सगळे मटार मी ब्लांच करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने ज्या झिपलॉक बॅग येतात त्यामध्ये भरायचे किंवा एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि फ्रीझरमध्ये आपल्याला याला स्टोअर करायचे. हे मटार वर्षभर टिकतात, खराब होत नाहीत.